नवी मुंबई महापालिका वॉर्ड डी या कार्यालयाला योद्धाचे सहसंपादक दीपक बोराटे यांनी भेट दिल्यानंतर त्यांच्या हे लक्षात आले की कार्यालयातील कोणत्याही कर्मचाऱ्याच्या गळ्यात कर्मचाऱ्याचे ओळखपत्र नाही. त्यानंतर तात्काळ त्यांनी याबाबत वॉर्ड डी या कार्यालयाला पत्र लिहित तक्रार केली. मात्र जेव्हा योद्धाचे कर्मचारी हे पत्र वॉर्ड ऑफिसला देण्यासाठी संध्याकाळी 5:30 वाजता गेले असता त्यांना असे सांगण्यात आले की आता हे पत्र घेण्यासाठी इथे कुणीही नाही, आवक जावकच्या मॅडम घरी गेल्या आहेत आणि साहेबांना टपाल 5 वाजताच गेली आहे. त्यानंतर योद्धाचे सहसंपादक दीपक बोराटे यांनी तेथील शिपायांसोबत बोलणे केले. त्यावेळी त्यांनी काय म्हटले हे आपण स्वतःच पाहूयात.
हा साहेब.
साहेब ऐका ना, दुपारी मी आलो होतो बरं का, वॉर्ड ऑफिसर साहेबांशी बोलणं केलं होतं, ते म्हणे ते पत्र देऊन जा, फक्त रिसिप्टच पाहिजे आपल्याला, दुसरं काही नाही पाहिजे ना.
साहेब कसं माहिती आहे का, तो टपाल गेली कधीच, 5ला टपाल जाते साहेबांकडे.
हां. मग मग हे उद्याच्या टपालामध्ये जाऊ देत ना, पण आज घेऊन त्याला परत त्याला उद्या यायचं म्हणजे परत पेट्रोलला पैसे द्यायला लागतील.
पण साहेब काय माहिती आहे का, मी शिपाई आहे, एकतर तो क्लार्क पण नाही आहे. काय माहिती आहे, उद्या जर सकाळी दिलं तर बरं होईल.
मग आता तो कुठं गेला इनवर्ड आउटवर्डला?
मी उजिनवाल बोलतोय.
नाही नाही. अच्छा, मग ती हे नाहीत का इनवर्ड आउटवर्डवाले कोण?
हो, आत्ताच गेले ते.
घरी?
हो.
अच्छा, मग लवकर गेले आज 6च्या अगोदर.
हो, लोकल काहीतरी प्रॉब्लेम असेल त्यांचा, घरातला काहीतरी असेल.
अच्छा. मग त्याच्या जागेवर दुसरं कोण नाही ना?
हा.
दुसरं कोण नाही त्याच्या जागेवर ना?
नाही, दुसरं कोण नाही ना, सगळे निघाले ना साहेब, लांब राहतात ना ते लोक, बदलापूरला वगैरे.
ठीक आहे, चालेल चालेल. असं आहे काय? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
मग कार्यालयीन कामकाजाची वेळ संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असताना एका तक्रारीचं पत्र का घेतलं गेलं नाही? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, कामकाजाची वेळ संपली नसतानाही फक्त लांब राहतात म्हणून कर्मचारी लवकर घरी जातात, तर याकडे वरिष्ठांनी लक्ष द्यावे, तसेच तात्काळ यावर कारवाई करावी.